आई तुळजाभवानीचा स्पर्श जिथल्या कणाकणात आहे तो म्हणजे तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. धार्मिक केंद्र, शक्तीपीठ म्हणून देशभर ख्याती असणाऱ्या या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे दिग्गज नेते rana jagjitsinh patil. पण याच नेत्याला येणाऱ्या विधानसभेत पराभव डोळ्यासमोर दिसू लागलाय. आधी खासदारकीला पत्नी आणि आता विधानसभेला स्वतः तुळजापूरची उमेदवारी धोक्यात येण्यामागचं कारण ठरले ती म्हणजे एक व्यक्ती, ती म्हणजे खासदार omraje nimbalkar. राणा जगजीत सिंग यांच्या राजकारणावर तुळशीपत्र ठेवण्यासाठी, त्यांचं राजकारण मुळापासून उपटून काढण्यासाठी राणांच्या विरोधातील उमेदवारीसाठी खास खासदार साहेबांनी फिल्डिंग लावले. त्यामुळं पाटील विरुद्ध निंबाळकर असा पाहायला मिळणारा राजकीय विस्तव तुळजापूरमध्येही पाहायला मिळणार का? राणा जगजीत सिंग हे पुन्हा आमदार होत आहेत का? तुळजापूरच्या विधानसभेसाठी पडद्याआड नेमकं काय राजकारण चाललंय त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. तुळजाभवानीच्या मंदिरात पूजा करताना धोतर परिधान करावं लागतं, म्हणूनच की काय तुळजापूरला धोतरवाला आमदार होतो अशी जणू अलिखित परंपरा होती. शिवाजीराव पाटील बाबुळगावकर, शिक्षण महर्षी alure guruji आणि यानंतर चार टर्म काँग्रेसच्या madhukarrao chavan या धोतरवाल्या राजकारण्यांनी तुळजापूरची आमदारकी आपल्या ताब्यात ठेवली. अगदी उतार वयातही धोतर घालून विधिमंडळात गाजवणारा राजकारणी म्हणून मधुकररावांची ओळख होती. लोकल बोर्ड, जिल्हा बँक, मराठवाडा विकास महामंडळाचं अध्यक्षपद ते विधानसभेचे उपाध्यक्षपदही त्यांनी याच आमदारकीच्या जीवावर कमवलं. आघाडी सरकारच्या काळात ते काही काळ मंत्री देखील राहिले. पण एवढा सारा राजकीय वारसा लाभूनही मतदारसंघाचा म्हणावा असा विकास झाला नाहीये. त्यात तरुण उमेदवार देण्याची भाषा प्रत्येक निवडणुकीत करण्यात आली, पण त्याला विरोधकांना काही यश आलं नाहीये. पण दोन हजार अठरा पासूनच ashok jagdale यांनी फिल्डिंग लावत मधुकर चव्हाणांच्या विरोधात रान तापवलं. मतदारसंघातील महिलांसाठी देवदर्शन, सहल, फिरता दवाखाना, टंचाईग्रस्त गावांना टँकरने पाणी पुरवठा, जनावरांसाठी चारा वाटप करत यंदा काहीही झालं तरी तुळजापूरची आमदारकी मिळवायचीच असा जणू चंग त्यांनी बांधला होता. पण या सगळ्यात नवा ट्विस्ट आला आणि तो म्हणजे निवडणुकीच्या काही दिवसांआधीच लोकसभेत पराभवाचा दणका बसलेल्या rana jagjitsinh यांनी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश करत भाजपकडून तुळजापूरची उमेदवारी मिळवली. प्रचाराला अवघे काही दिवस मिळूनही जगदाळेंनी मधुकररावांच्या विरोधात तयार केलेल्या वातावरणाचा फायदा rana jagjitsinh यांना मिळाला आणि प्रस्थापित madhukarrao चव्हाणांचा पराभव करत तुळजापुरातून आमदारकी मिळवली. थोडक्यात दोन हजार एकोणीसला धोतर नेसणारा आमदार म्हणून तुळजापूरची जी परंपरा होती ती मोडीत काढण्यात rana jagjitsinh यांना यश आलं आणि rana jagjitsinh यांनी जिल्ह्यातील आपलं राजकारण पुन्हा जिवंत ठेवलं. पण यंदाच्या लोकसभेला आपल्या पत्नीला स्वतःच्याच हक्काच्या मतदारसंघातून तब्बल बावन्न हजार मतांची पिछाडी असल्यामुळं आता लोकसभेला archana patil यांच्या पराभवानंतर आता विधानसभेला राणा जगजीतसिंग पाटलांची तुळजापूरची आमदारकी धोक्यात आले. म्हणूनच की काय एकेकाळी जिल्ह्यावर वचक ठेवणाऱ्या याच राणा जगजीत सिंग यांच्या विरोधात मैदानात उतरण्यासाठी अनेक इच्छुकांची भाऊगर्दी झाली. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी या जागेसाठी दावा ठोकलाय. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नुकतीच sharad pawar आंची भेट घेऊन तुळजापूर आपल्याकडे घ्यावा अशी विनंती केली. तर madhukarrao chavan यांचा हा पारंपरिक बालेकिल्ला असल्यानं इथून काँग्रेसचाच उमेदवार असावा असा रेटा काँग्रेस नेत्यांनी लावलाय. तर तिसऱ्या बाजूला तुळजापूर मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवावा हे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक शिवसैनिक आमदारकीची तयारी करतायत. त्यात स्पेसिफिकली बोलायचं झालं तर राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून ashok jagdale तर devanand rochkari हे देखील यंदा राणा जगजीत सिंग पाटलांना आसमान दाखवत जायंट किलर ठरू शकतात. अर्थात महाविकास आघाडीचा खासदार या नात्यानं आणि जुनं राजकीय वैर असल्यानं ओमराजे आपली सारी यंत्रणा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी लावतील हे काही वेगळ्या शब्दात सांगायला नकोच. बाकी विद्यमान आमदार म्हणजेच राणा जगजीत सिंग यांच्या मतदारसंघातील प्लस मायनस बद्दल बोलायचं झालं तर शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक जास्त पीक विमा मतदारसंघात आणणारा आमदार म्हणून सध्या त्यांचं कौतुक केले जातंय. औद्योगिक विकासासाठी त्यांनी केलेलं कामही कौतुकास्पद आहे. पण जलसिंचनाचा अभाव, मंजूर न झालेला देवस्थानचा विकास आराखडा आणि रोजगार ते शिक्षणासारख्या सोयी सुविधा मतदारसंघात याव्यात याबाबत असणारी निष्क्रियता या गोष्टी आमदार साहेबांना मायनसमध्ये घेऊन जाणार आहेत. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते ती म्हणजे मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून पहिल्यांदाच म्हणजेच दोन हजार एकोणीसला राणा जगजीतसिंग पाटलांनी राष्ट्रवादीतून भाजपात येत निवडणूक लढवल्यामुळं तुळजापुरात पहिल्यांदा कमळ फुललं होतं. पण एक टर्म पूर्ण होण्याच्या आतच पुन्हा कमळाच्या पाकळ्या सुकून जात तुतारी, हाताचा पंजा किंवा मशालीचा उजेड तुळजापुरात पडेल असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करू लागलेत. जर राणा जगजीत सिंग यांचा तुळजापुरातून पराभव झालाच तर पाटील कुटुंबियाच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. आता ते या सगळ्यातून सही सलामत बाहेर पडून पुन्हा आमदार कसे होत आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. महाविकास आघाडीच्या जागेचा तिढा सुटू शकला नाही तर बंडखोरांमुळे राणा जगजीत सिंग यांच्या आमदारकीच्या वाटा सुकर होतील हे वेगळ्या शब्दात सांगायला नको. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा यंदाचा आमदार कोण? rana jagjitsinh patil, ashok jagdale की devanand rochkari? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.